Ram Ram मंडळी, आज आपण पाहणार आहोत Raja Ram Mohan Roy यांच्याविषयी काही महत्त्वाचे प्रश्न. जर उत्तर माहीत असतील तर नक्की कॉमेंट करत चला. हा पहा पहिला प्रश्न. Raja Ram Mohan Roy यांचा जन्म कोठे झाला? Raja Ram Mohan Roy यांचा जन्म कोठे झाला? Option A Delhi, option B Radhanagar Bengal, option C Kolkata, option D Lucknow. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी राधानगर, बंगाल. Raja Ram Mohan Roy यांचा जन्म कोणत्या वर्षी झाला? Raja Ram Mohan Roy यांचा जन्म कोणत्या वर्षी झाला? Option A 1770, option B 1772, option C 1774, option D 1776. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी 1772. Raja Ram Mohan Roy यांना कोणत्या नावाने ओळखले जाते? Raja Ram Mohan Roy यांना कोणत्या नावाने ओळखले जाते? ऑप्शन ए भारतीय पत्रकारितेचे जनक, ऑप्शन बी आधुनिक भारताचे जनक, ऑप्शन सी स्वदेशी आंदोलनाचे जनक, ऑप्शन डी भारतीय राष्ट्रवादाचे जनक. उत्तर माहीत असेल तर कॉमेंट करत चला आणि सबस्क्राईब पण करून घ्या. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी आधुनिक भारताचे जनक. Raja Ram Mohan Roy यांनी कोणती संस्था स्थापन केली? Raja Ram Mohan Roy यांनी कोणती संस्था स्थापन केली? Option A Arya Samaj, option B Brahmo Samaj, option C Prarthana Samaj, option D Sevak Sangh. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी ब्राह्मो समाज. ब्राह्मो समाजाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? ब्राह्मो समाजाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? Option A 1825, option B 1828, option C 1830, option D 1835. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी 1828. Raja Ram Mohan Roy कोणत्या प्रथेविरोधात लढले? Raja Ram Mohan Roy कोणत्या प्रथेविरोधात लढले? ऑप्शन ए दारू प्रथा, ऑप्शन बी बालविवाह, ऑप्शन सी सती प्रथा, ऑप्शन डी हुंडा प्रथा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी सती प्रथा. सती प्रथा बंद करणारा कायदा कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळात आला? सती प्रथा बंद करणारा कायदा कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळात आला? Option A Lord Curzon, option B Lord Dalhousie, option C Lord William Bentinck, option D Lord Ripon.
बरोबर उत्तर आहे option C, Lord William Bentinck. Raja Ram Mohan Roy यांनी कोणत्या वृत्तपत्राची सुरुवात केली? Raja Ram Mohan Roy यांनी कोणत्या वृत्तपत्राची सुरुवात केली? Option A Sambad Kaumudi, option B Kesari, option C Young India, option D Indian Opinion. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए संवाद कौमुदी. Raja Ram Mohan Roy यांनी कोणत्या भाषेत शिक्षण घेतले? Raja Ram Mohan Roy यांनी कोणत्या भाषेत शिक्षण घेतले? ऑप्शन ए केवळ इंग्रजी, ऑप्शन बी संस्कृत व पर्शियन, ऑप्शन सी उर्दू व हिंदी, ऑप्शन डी फक्त बंगाली. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी संस्कृत व पर्शियन. Raja Ram Mohan Roy यांचा मृत्यू कोणत्या ठिकाणी झाला? Raja Ram Mohan Roy यांचा मृत्यू कोणत्या ठिकाणी झाला? ऑप्शन ए भारतात, ऑप्शन बी इंग्लंडमध्ये, ऑप्शन सी फ्रान्समध्ये, ऑप्शन डी पोर्तुगालमध्ये. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी इंग्लंडमध्ये. Raja Ram Mohan Roy यांचा मृत्यू कोणत्या वर्षी झाला? Raja Ram Mohan Roy यांचा मृत्यू कोणत्या वर्षी झाला? Option A 1831, option B 1833, option C 1835, option D 1837. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी 1833. Raja Ram Mohan Roy यांना इंग्लंडमध्ये कोणती उपाधी मिळाली? Raja Ram Mohan Roy यांना इंग्लंडमध्ये कोणती उपाधी मिळाली? Option A Pandit, option B Raja, option C sir, option D Maharshi. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी राजा. Raja Ram Mohan Roy यांनी कोणत्या भाषांमध्ये काम केले? Raja Ram Mohan Roy यांनी कोणत्या भाषांमध्ये काम केले? ऑप्शन ए फक्त इंग्रजी, ऑप्शन बी फक्त बंगाली, ऑप्शन सी इंग्रजी, बंगाली, संस्कृत, ऑप्शन डी फक्त उर्दू. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी इंग्रजी, बंगाली, संस्कृत. Raja Ram Mohan Roy यांचे शिक्षण कोणत्या ठिकाणी झाले? Raja Ram Mohan Roy यांचे शिक्षण कोणत्या ठिकाणी झाले? ऑप्शन ए पटना व वाराणसी, ऑप्शन बी मुंबई व दिल्ली, ऑप्शन सी मद्रास व कोलकाता, ऑप्शन डी लाहोर व आग्रा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए पटना व वाराणसी. तुम्हाला हे प्रश्न कसे वाटले नक्की कॉमेंट करून कळवा आणि अजून आपल्या छोट्याशा Marathi GK Tijori चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करून घ्या. मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.